Maharashtra शासनाच्या महिला बाल विकास विभागामार्फत संपूर्ण Maharashtra त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्त्रीशक्ती समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. त्याच अनुषंगाने नांदगाव खंडेश्वर येथील एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाच्या वतीने महिलांच्या शासकीय विभागाकडे ज्या तक्रारी अनेक दिवसापासून प्रलंबित राहतात, त्यामुळे त्यांना न्याय मिळवून देण्यास वेळ लागतो. याकरिता राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी सदर शिबिर आयोजित करण्याबाबत सर्व राज्यातील जिल्ह्यांना निदर्शने दिल्याने अमरावती जिल्ह्यात सुद्धा शिबिराची सुरुवात करण्यात आली आहे. त्यानुसार नांदगाव खंडेश्वर येथे शिबिराला सुरुवात करण्यात आली असून शिबिरामध्ये सर्व विभागाच्या तक्रारी, पंचायत समिती, तहसील, नगरपंचायत, महिला बाल कल्याण विभाग, इतर सर्व विभागाच्या महिलांच्या समस्या व तक्रारींची नोंद घेण्यात येणार असल्याने या शिबिराचे आयोजन नांदगाव खंडेश्वर येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाला तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी त्यांच्या अध्यक्षतेखाली व बाल विकास प्रकल्प अधिकारी वीरेंद्र गलफट, तालुका पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर मेश्राम दहीकर, प्रशासन अधिकारी महिला बाल कल्याण विभाग फुलांडी, अंगणवाडी पर्यवेक्षिका रेखा साखरे, सुरेखा लोरे, दीपाली ढवणे, उमेद कक्षाच्या श्रीमती कुंभालकर, कमल दुर्वे, विस्तार अधिकारी आरोग्य अभिजित लोखंडे, नगरपंचायत विभाग महिला आर्थिक महामंडळ मारोडकर, ॲडव्होकेट सीमा भाकरे इत्यादी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या शिबिरामध्ये जवळपास चौऱ्याहत्तर महिलांनी आपला सहभाग नोंदविला होता. वीरेंद्र गलफट बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी सदर योजनेबाबत उपस्थित महिलांना माहिती देऊन मार्गदर्शन केले. तसेच तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी, ॲडव्होकेट भाकरे, दहीकर यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन आभार प्रदर्शन आशा हिवराळे यांनी केले. कार्यक्रमाला तालुक्यातील सर्व अंगणवाडी सेविका, बचत गट महिला या सर्व मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.